नमस्कार. श्री कृ. म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 18व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सूत्र 21. निर्वासनो निरालंबः स्वच्छंदो मुक्तबंधनः क्षिप्तः संसारवातेन चेष्टते शुष्कपर्णवत. अनुवाद. ज्ञानीपुरुष वासनारहित होऊन परावलंबन त्यजून स्वच्छंदपणे आणि बंधनरहित झाल्यावर संसाररूपी हवेत एखाद्या वाळलेल्या पानाप्रमाणे व्यवहार करतो. विवेचन. ज्याला आत्मज्ञान प्राप्तीचा लाभ झाला, ज्याने आत्मस्वरूप ओळखलं, ज्याला संपूर्ण सृष्टी आत्म्याचंच रूप असल्याचं जाणवतं, तो वासनाशून्य होतो. या जगात किंवा नंतर स्वर्ग, मोक्ष वगैरे कोणत्याही बाबींची आसक्ती त्याला उरलेली नसते, म्हणून तो आलंबनातून सुद्धा मुक्त होतो. असहाय्य व्यक्तींची गरज असते की तिला कुणी मदतीचा हात द्यावा. ज्ञानी असहाय्य नसतो, तो स्वच्छंद होतो. कुणाच्या दबावाने तो कोणतंच कार्य करत नाही, परंतु आपल्या विवेकाने करतो. ज्याची काही अपेक्षा आहे तो त्या अपेक्षेमुळे बंधनात सापडतो आणि अपेक्षा शून्य माणूस स्वच्छंद होऊ शकतो. घर, कुटुंब, पैसा, पद, प्रतिष्ठा ह्या अपेक्षांमुळे सामान्य माणूस स्वतः स्वतःला बंधनात अडकवतो. या वस्तू माणसाला बांधत नाहीत, अपेक्षा बांधते. जर सर्व अपेक्षांचा त्याग केला तर कुणीही स्वच्छंद होऊ शकतो, बंधनातून मुक्त होऊ शकतो. अष्टावक्र स्वामी म्हणतात की वाळलेलं पान जसं वाऱ्याच्या झोताप्रमाणे हालतं, त्याचप्रमाणे ज्ञानी माणूस या जगाच्या वाऱ्यात वाळलेल्या पानाप्रमाणे व्यवहार करतो. ज्याप्रमाणे वाळलेल्या पानाची जशी काही इच्छा, वासना, मर्जी नसते, जिकडे हवा घेऊन जाईल तिकडे ते जातं, त्याचप्रकारे ज्ञानीसुद्धा आपल्या मर्जीचा, आग्रहाचा त्याग करून जगरूपी वाऱ्यात जगाप्रमाणे व्यवहार करतो. सूत्र 22. असंसारस्य तु क्वापि न हर्षो न विषादता न शीतलमना नित्यम विदेह इव राजते. अनुवाद. संसारमुक्त पुरुष न कधी हर्षित होतो न कधी विषाद करतो. तो शांत मनाचा पुरुष मुक्त पुरुष म्हणून शोभून दिसतो. विवेचन. मनुष्याचं जग त्याच्या बाहेर नाही, त्याच्या आतल्या वासना, इच्छा, आकांक्षा, अपेक्षा ह्याच त्याचं जग आहे. ह्या अपेक्षा आणि वासनांचं बाह्य प्रतिबिंब म्हणजेच त्याचं जग असतं. ह्या अपेक्षा आणि वासनाच त्याच्या हर्षाचं आणि विषादाचं कारण असतं. पण जीवनमुक्त पुरुष या संसाराच्या अपेक्षातून मुक्त झालेला असल्यामुळे त्याचं मन शांत झालेलं असतं, म्हणून तो हर्षित होत नाही आणि विषादसुद्धा करत नाही, कारण त्याला अपेक्षाच उरलेल्या नसतात. म्हणूनच तो देह असूनही विदेह म्हणजे मुक्त पुरुष म्हणून शोभून दिसतो. सूत्र 23. कुत्रापि न जिहासास्ति आशा वापि न कुत्रचित आत्मा रामस्य धीरस्य शीतलाच्छतरात्मनः. अनुवाद. आत्मरूपात रममाण झालेल्या आणि शीतल, शांत, निर्मल मनाच्या धैर्यशील पुरुषाला काहीही प्राप्त करण्याची इच्छा नाही आणि कशाचाही त्याग करण्याची इच्छा नाही. विवेचन. अज्ञानी माणूस पैसा, पद, पत्नी, मुलं, यश, मान सन्मान, प्रतिष्ठा अशा नश्वर सुखातच रमलेला असतो. त्याला या सर्व गोष्टींच्या सुखाची लालसा असते, यातच त्याला आनंद वाटतो. परंतु हे सुख दुसऱ्यापासून मिळवावं लागतं. कोणत्याही क्षणी दुसरी व्यक्ती हे सुख हिसकावून घेऊ शकते आणि दुसऱ्याचा भरोसा काय? ज्या प्रकारे व्यक्ती दुसऱ्यापासून सुख प्राप्त करू इच्छिते त्याच प्रकारे दुसरे लोक तिच्यापासून सुख प्राप्त करू इच्छितात. पण सुख देण्याची कुणालाच इच्छा नसते. म्हणून संघर्ष सुरू होतो, हिसकाहिसकी सुरू होते आणि त्यामुळे केवळ क्लेश, त्रास आणि दुःखच निर्माण होतं. सुखासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणं ही गुलामी आहे. सुखाच्या लालसेने मनुष्य त्या गुलामीत स्वतःहून अडकत जातो. म्हणून ज्ञानी लोक अशा सुखांना असत्य आणि बंधनकारक समजतात. जे सुख दुसऱ्यावर अवलंबून आहे ते असत्यच असतं. थोड्याशा सुखासाठी मनुष्य स्वतःला दुसऱ्याला विकून टाकतो. यापेक्षा माणसाचा दुसरा घोर अपमान तो काय असू शकेल? म्हणून ज्ञानीपुरुष सर्वांचाच त्याग करतात. त्यानंतर कोणत्याही वस्तूची वा क्षणिक सुखाची प्राप्ती करण्याची वा जे यथाप्राप्य झालं आहे त्याचा त्याग करण्याची त्यांना इच्छा नसते. ते केवळ आपल्या आत्मरूपात रममाण होऊन शाश्वत सुखाचा उपभोग घेतात. म्हणून त्यांचं चित्तही निर्मळ राहतं. सूत्र 24. प्रकृत्या शून्य चित्तस्य कुर्वतोस्य यदृच्छया प्राकृतस्येव धीरस्य न मानो नावमानता. अनुवाद. जो पुरुष स्वाभाविकपणे शून्य चित्त आहे आणि तितक्याच सहज वृत्तीनं सारी कर्म करतो, त्या धैर्यशील पुरुषाला इतर सामान्य माणसांप्रमाणे मानपान, सन्मान, अपमान नसतात. विवेचन. मान आणि अपमान या भावना अहंकारातून निर्माण होतात. त्याचा अहंकार जेवढा मोठा तेवढी मान अपमानाची त्याची भावना जास्त तीव्र असते. छोट्या व्यक्तीचा अहंकार तीव्र असतो, म्हणून प्रत्येक क्षणाला त्याच्यासमोर मान अपमानाची समस्या उभी ठाकलेली असते. परंतु ज्ञानी पुरुष तर शून्य चित्त असतो. त्याच्यासमोर मानपान, सन्मान, अपमानाचा प्रश्न कधीच नसतो. ज्ञानी पुरुष सर्व कर्म सहजपणे करत जातो. त्याला प्रशंसा आणि बक्षिसाची अपेक्षा नसते आणि कुणी अपमान केला तर त्याचाही त्याच्यावर काही परिणाम होत नाही. लहान मुलांप्रमाणे तो कर्म करतो.
सूत्र 25. कृतम देहेन कर्मेदम न मया शुद्धरूपिणा इति चिंतानुरोधी यः कुर्वन्नपि करोति न. अनुवाद. माझ्या आत्मरूपी शुद्ध स्वरूपाने नव्हे तर शरीराने कर्म केले आहे या विचाराचं जो अनुसरण करतो तो कर्म करूनही कर्म करत नाही. विवेचन. अज्ञानी माणूस जी कर्म करतो ती सर्व कर्म ज्ञानी माणूससुद्धा करतो, परंतु अज्ञानी माणूस अहंकारी असल्यामुळे सर्व चांगल्या वाईट कामांचं ओझं आणि जबाबदारी स्वतःवर घेतो की हे मी केलं आहे. तो स्वतःला कर्ता समजत असल्यामुळे कर्मफलाचाही तोच अधिकारी होतो, ती त्यालाच भोगावी लागतात. अज्ञानी व्यक्ती फळाच्या अपेक्षेखेरीज कोणतंही कर्म करूच शकत नाही. परंतु ज्ञानी माणसाने आपलं शरीर आणि मन या पलीकडील आत्मा ओळखलेला असतो आणि तो हे जाणतो की आत्मा हा कर्ता नाही, भोगता नाही. कर्म तर शरीर आणि मनाच्या मार्फतच होतात, पण आत्मस्वरूप असल्यामुळे ज्ञानी पुरुष हा त्या कर्माचा केवळ साक्षी पुरुष असतो, कारण सर्व कर्म शरीराने केलेली आहेत, माझ्या आत्मस्वरूपाने नव्हे, याची त्याला जाणीव असते. अशी व्यक्ती कर्म करून सुद्धा त्यापासून अलिप्त राहते, तिला त्याचं फळ भोगावं लागत नाही. जर अज्ञानी माणूस वाईट कामं करून म्हणेल की ही मी कामं केली नसून शरीराने केली आहेत, तरी त्याला त्या वाईट कामाची फळं भोगावी लागतील, कारण त्याच्यात वासना आणि अहंकार शिल्लक आहे. या उलट ज्ञानीपुरुष वासना आणि अहंकारामुळे कोणतंही काम करत नाही, म्हणून तो फळाचा भोगाचा अधिकारी नसतो. त्याचं सारं कार्य स्वाभाविकपणे होत जातं. सूत्र 26. अतद्वादीव कुरुते न भवेदपि वालिशः जीवन्मुक्तः सुखी श्रीमान संसरन्नपि शोभते. अनुवाद. जो सामान्य माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं, त्या सामान्य माणसाप्रमाणेच ज्ञानी आणि जीवनमुक्त पुरुष कर्म करत असतो, पण तो मूढ नसतो. ज्ञानी पुरुष सुखी होऊन संसारातच राहून सुशोभित जीवन जगतो. विवेचन. ज्ञानी माणसाची ओळख त्याच्या कर्मावरून पटत नसते, ती त्याच्या ज्ञानावर अवलंबून असते. मुक्तीसुद्धा ज्ञानामुळे होते, कर्मामुळे नाही. सर्व कर्माचा आधार शरीर, मन आणि अहंकार आहे. जोपर्यंत हे मन आणि अहंकार आहेत तोपर्यंत सर्व कर्मबंधने सुद्धा अस्तित्वात आहेत. परंतु ज्ञानी माणूस या शरीर, मन आणि अहंकाराच्या पलीकडील आत्मरूप स्थितीत जगत असतो, म्हणून त्याची सर्व कार्य ही स्वाभाविकपणे आणि जणू नाटक केल्याप्रमाणे होत असतात. त्यामुळे या कर्मातून ज्ञानी माणूस अलिप्त असतो. म्हणून ज्ञानी माणसाची ओळख त्याच्या बोलण्यावरून होते. तो कोणत्या विचाराचं प्रतिपादन करतो त्यावरून होते. त्याचं बोलणं हे नेहमी सत्याचंच प्रतिपादन असतं. त्याची कर्म जनसामान्यांप्रमाणे असू शकतात. सामान्यांप्रमाणेच तो खातो पितो आणि इतर व्यवहार करतो. या उलट सामान्य अज्ञानी माणसाने असामान्य काम केलं तरी तो सामान्यच राहतो.
गिधाड खूप उंच उडतं, पण त्याची नजर मेलेल्या जनावराच्या शरीरावर असते. बगळा एका पायावर उभा राहतो, पण त्याची नजर माशावर असते. त्याचप्रकारे अज्ञानी माणसाने एखादं मोठं काम केलं तरी त्याची नजर क्षुद्र वासनापूर्तीवर असते. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की ज्ञानी आणि अज्ञानी माणसाच्या बोलण्यात करण्यात फार फरक असतो. ज्ञानी माणूस विवेकशक्तीने जगतो, सत्यतेत जगतो, सृष्टीचा एकात्म भाव आत्मसात करून जगतो, तर अज्ञानी माणूस अहंकार आणि वासनामय क्षुद्र स्वार्थी जीवन जगतो. दोघांमधलं अंतर, फरक हा आतल्या भावजीवनाचा, वैचारिक दृष्टीचा असतो. अज्ञानी माणसाचं कर्म मूढपणातून जन्माला येतं. ज्ञानी मूढ नसतो, म्हणून तो संसारात राहून सुशोभित जीवन जगतो. अज्ञानीसुद्धा त्याच संसारात राहून दुःखी जीवन जगतो. ज्ञानी माणसाची ओळख त्याच्या कर्मावरून नव्हे तर ज्ञानावरून पटते. अज्ञानी माणूस त्याच्या कर्मावरून ओळखला जातो, कारण तो कर्माच्या संदर्भात जगतो, ज्ञानाच्या नव्हे. ज्ञानी ज्ञानमय होऊन जगतो आणि कर्मातून अलिप्त राहतो. सूत्र 27. नाना विचार सुश्रांतो धीरो विश्रांती मागतः न कल्पते न जानाति न शृणोति न पश्यति. अनुवाद. सर्व विचारांच्या परिशीलनाने थकल्यावर जो धैर्यशील पुरुष शांती प्राप्त करतो तो कशाचीही कल्पना करत नाही, तो काहीही माहिती करून घेत नाही, तो काही ऐकत नसतो आणि काही पाहत नसतो. विवेचन. अज्ञानी माणूस जगातील भोग भोगतो. जेव्हा तो शरीर आणि इंद्रियांच्या भोगाने तृप्त होतो तेव्हा त्याला त्यात आनंद मिळत नाही आणि जेव्हा त्याला ते नीरस वाटू लागतात तेव्हा संन्यास घेतो. वस्तुतः संन्यास हा संसारातील अनुभवांचा सार आणि अर्क आहे, त्याची निष्पत्ती आहे. तोच खरा संन्यास असतो. संसाराचा अनुभव प्राप्त केल्याशिवाय घेतलेला संन्यास हा वरून लादलेला आणि कच्चा संन्यास आहे. तो कधीही डळमळीत होऊ शकतो. खरं तर संन्यास घेतला जात नसतो, तो आपोआप घडून येतो. संन्यास हे कार्य नसून ती एक अनुभूती आहे. उत्तमोत्तम, श्रेष्ठ आणि उन्नत जीवनाच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे. असा संन्याशी आत्मज्ञानाचा अधिकारी असतो आणि तोच शांती प्राप्त करू शकतो. त्याचप्रमाणे बुद्धिजीवीसुद्धा अनेक प्रकारच्या विचारात अडकलेला असतो. हे जग, संसार, कर्म, भोग, अध्यात्म, ईश्वर, परमात्मा, आत्मा वगैरे अनेक विषयांचं अध्ययन, अभ्यास, मनन आणि चिंतन करतो. अनेक शास्त्र वाचतो, भजन, कीर्तन आणि ज्ञानीपुरुषांची प्रवचनं ऐकतो, ज्ञानचर्चा करतो, सिद्ध पुरुषांजवळ जाऊन चर्चा आणि सल्लामसलत करतो. परंतु त्यापैकी कशातही त्याला शांती मिळत नाही. उलट तो या विचारांच्या गुंतागुंतीत अडकत जातो. या गोष्टी केल्यामुळे त्याला सत्य प्राप्त होत नाही, कारण सत्य तर एकच आहे आणि असत्य अनेक आहेत.
प्रत्येक व्यक्तीचं आपापलं असत्य असतं. असत्य सर्व खाजगी आणि व्यक्तिगत असतात, पण सत्य एकच आणि सर्वांचं असतं. सर्वांचं सत्य एकच असतं. ते कुणाची बापाची जहागिरी नाही, न त्याचा कोणी मालक आहे. म्हणून सत्याचे कधीच संप्रदाय बनत नाहीत. सर्व संप्रदाय हे असत्याचे बनतात. संप्रदायाचा आधारच असत्य, हक्कदर्शन, अहंकार, स्वार्थ, संकुचितपणा हे आहेत. जिथे संप्रदाय आहे तिथे सत्य नाही. संप्रदायात सत्याचा अभाव असतो. जिथे सत्य आहे तिथे संप्रदाय नसतो. म्हणून अष्टवक्र स्वामींचा संप्रदाय झाला नाही. सत्य 24 कॅरेटचं सोनं मानलं तर संप्रदायात ते 14 कॅरेटचंच शिल्लक राहतं. एवढी भेसळ झाली आहे. सत्यात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, स्त्री, पुरुष, वेद, गीता, बायबल असे भेद असत नाहीत. सर्व तत्वज्ञानी आणि विचारवंत या रहस्याची संपूर्ण माहिती प्राप्त करण्यासाठी विचारांचा आणि बुद्धीचा रस्ता पकडतात. पण भेद शिकवणारी शंकाग्रस्त बुद्धी या रहस्याचा उलगडा करू शकत नाही. आत्मज्ञानाशिवाय शांती कधीच मिळत नाही. म्हणून अष्टवक्र स्वामी म्हणतात की जो सर्व विचारांचं अवगाहन करून, अभ्यास करून थकला तो शांतीच्या रस्त्यावर पोचतो. ज्याचा विचारांचा, बुद्धीचा मोह फिटला तोच विचारांच्या फसव्या आणि उलटसुलट उत्तरांच्या चक्रव्यूहातून मुक्त होतो आणि त्यालाच आत्मज्ञानाचं फळ प्राप्त होतं आणि ते कधीही मूढ मिळवू शकत नाही. तो सर्व विचारांपासून दूर असतो आणि आत्म्याच्या अनुभवापासूनही दूर असतो. म्हणून ज्याने संसाराचा भोग घेतला आहे आणि ज्याने सर्व विचारांचा धुंडोळा घेतला आहे त्यालाच आत्मज्ञान प्राप्त होतं. ज्याने संसाराची ओळख करून घेतली नाही तो परमेश्वराला कसा काय जाणू शकेल? जो संसाराला सदैव दुःख समजून रडत राहिला तो परमात्म्याची प्राप्ती झाल्यावर सुद्धा आनंदित होऊ शकणार नाही. त्याला तर रडायचीच सवय लागली आहे. म्हणून तो सर्व स्थितीत फक्त रडू शकतो, तक्रार करू शकतो. ज्ञानीपुरुष पूर्णतया शांत असतो. तो सर्व स्थितीत शांततेचा अनुभव घेतो. एकदा आत्मरूपात विलीन झाल्यावर ज्ञानीपुरुष अन्य कशाची कल्पना करत नाही, अन्य कशातही आपलं मन रमवत नाही. न तो काही ऐकतो, न तो काही पाहतो. तो फक्त आत्मा आणि आत्माच पाहतो. सूत्र 28. असमाधेर विक्षेपान्न मुमुक्षूर्ण चेतरहा निश्चिंत्य कल्पितं पश्यन ब्रह्मैवास्ते महाशयः. अनुवाद. महाज्ञानी पुरुष शंका, इच्छा विरहित आणि समाधीरहित असल्यामुळे मुमुक्ष वर्गातला नसतो, तसंच मुमुक्ष नसणाऱ्यांपैकीही नसतो. सर्व संसार हा कल्पना असल्याचं खात्रीपूर्वक जाणून तो केवळ ब्रह्मस्वरूपात असतो. विवेचन. चित्ताच्या चंचल वृत्तीमुळेच वेगवेगळ्या इच्छा, शंका, विक्षेप जन्माला येतात.
हे विक्षेप अशांतीला जन्म देतात. या चित्तवृत्ती शांत करण्यासाठी उपासना आणि व्रत केली जातात. ज्ञानप्राप्तीकरता मुमुक्षु व्यक्ती चित्तवृत्ती शांत करण्यासाठी समाधीचा माध्यम म्हणून अवलंब करतात. परंतु ज्ञानी व्यक्तीच्या वृत्ती आधीच शांत झाल्यामुळे तो विक्षेपातून मुक्त असतो, त्याला समाधीची आवश्यकता नसते. असा ज्ञानी मुमुक्षु असणाऱ्यांपैकी नसतो आणि मुमुक्षु नसणाऱ्यांपैकी सुद्धा नसतो, कारण जे प्राप्त करण्यासाठी साधना करायची ते तर त्याला आधीच प्राप्त झालं असतं. त्याच्यासाठी हे जग केवळ कल्पनामय असतं. तो ब्रह्मस्वरूप होऊन जगतो. सूत्र 29. यस्यांतः स्यादहंकारो न करोति करोति सः निरहंकार धीरेण न किंचित कृतम कृतम. अनुवाद. ज्याच्या अंतःकरणात अहंकार आहे तो कर्म करत नसला तरी कर्म करत असतो, आणि ज्याचं अंतःकरण अहंकार शून्य झालं आहे तो धैर्यशील पुरुष कर्म करून सुद्धा कर्म करत नसतो. विवेचन. अहंकारच सर्व पापांचं मूळ आहे. त्यामुळेच मनुष्य स्वतःला ईश्वरापेक्षा स्वतंत्र मानतो. त्यामुळेच त्याच्यात कर्तेपणाचा, मी करतो अशा वृत्तीची भावना असते. कर्तेपणाच्या याच भावनेमुळे तो सर्व कर्मफलांचा भोगता आणि अधिकारी होतो. जर अहंकार नष्ट झाला तर माणूस कर्तेपणाच्या जबाबदारीतून मुक्त होतो. मग तो सर्व कार्य ही ईश्वराची समजून करेल आणि स्वतःला केवळ निमित्त मात्र समजेल. आत्मज्ञानीच असं मानतो की ही कर्म शरीराद्वारे केली जातात, मी आत्मा आहे, शरीर नाही, म्हणून ही कर्म करणारा मी नव्हे. तो त्या कर्माचा भोगता सुद्धा नसतो. याउलट अज्ञानी माणूस कर्म करत नसूनही कर्म करत असतो, कारण शरीरामार्फत केली जाणारी कर्म त्याने थांबवली तरी त्याचे विचार सतत सुरू असतात. कार्ययोजना मनात जन्म घेत असते. सत आणि असत वृत्ती तर विद्यमान असतातच, पण अहंकार सुद्धा असल्यास हे विचार आणि भावनाच व्यक्तीला बंधनकारक होतात. कर्म करत नसल्यामुळे त्या विचारांचा नाशही होत नाही. म्हणून 24 तास कर्म न करणारा सुद्धा कर्म करत असतो. परंतु मुक्तीसाठी कर्माचा त्याग करण्याची गरज नसून कर्तेपण आणि अहंकार सोडण्याची गरज आहे. सूत्र 30. नोद्विग्नम न च संतुष्ट कर्तुस्पंदवर्जितम निराशम गत संदेहम चित्तम मुक्तस्य राजते.
अनुवाद. मुक्त पुरुषाचे चित्त उद्वेगशून्य, संतोषरहित, कर्तव्यरहित, स्पंदनेरहित, आशाशून्य आणि शंकाशून्य असतं. ते तसं शोभून दिसतं. विवेचन.
मुक्त पुरुषाचं चित्त पूर्णतया शांत होतं. सर्व प्रकारची द्वंद्व मिटतात आणि त्यामुळे त्याच्या चित्तात उद्वेग, संतोष, आशा, शंका यापैकी कशालाही जागा नसते. त्याची सर्व कर्म विवेकपूर्ण आणि स्वाभाविकपणे होणारी असतात. त्याचं मन अहंकारामुळे किंवा अन्य एखाद्या चित्तवृत्तीमुळे आवेशात येऊन कोणतंही कर्म करायला उद्युक्त होत नाही. सर्व कर्म करून सुद्धा तो त्या कर्मांपासून अलिप्त, अस्पर्शित राहतो. अशा चित्तवृत्ती शून्य झालेला पुरुष शोभून दिसतो. सूत्र 31. निर्ध्यातुम चेष्टितुम वापी यच्चित्तम न प्रवर्तते निर्निमित्तमिदं किंतु निर्ध्यायती विचेष्टते. अनुवाद. मुक्त पुरुषाचं मन ध्यान किंवा अन्य प्रयत्न करायला प्रवृत्त होत नाही, पण तो कोणत्याही निमित्ताशिवाय आणि उद्दिष्टाशिवाय ध्यान धारणा आणि कर्म करतो. विवेचन. मी करतो ही भावना म्हणजेच आपणच करता असल्याची भावना केवळ अहंकार आहे. अहंकारच सर्वप्रथम उद्दिष्ट ठरवतो आणि नंतर कर्म करायला प्रवृत्त होतो. उद्दिष्ट नसलेलं कर्म अहंकार करूच शकत नाही. त्याला तर प्रत्येक कर्माचं फळ त्याच्या वासनापूर्तीसाठीच हवं असतं. फळाची आकांक्षा नसलेलं कर्म करणं तो व्यर्थ समजतो. अशा कामाची त्याच्या लेखी काहीच किंमत नसते. ज्या कर्मामुळे पैसा मिळत नाही, सुख मिळत नाही, आनंद मिळत नाही, त्या कर्माला तो कर्मच समजत नाही. त्याकरता वेळ खर्च करणं तो वेळ वाया घालवण्यासारखं समजतो. असा माणूस जीवनाची किंमत पैसे, मानसन्मान, प्रतिष्ठा या बाबींनी मोजतो. या बाबी मिळाल्या तर जीवन धन्य झालं. मेल्यावर प्रेतयात्रेत हजारो माणसं असली तर जीवन सफल झालं. जर मेल्यावर एकटाच असला तर म्हणतात की कुत्र्याचं मरण आलं. जर हजारो माणसांना श्राद्धाचं, बाराव्याचं जेवण घातलं तर म्हणतात की तो स्वर्गात गेला. अज्ञानी माणसांनी याप्रमाणे आपापल्या कसोट्या निश्चित केल्या आहेत. त्याप्रमाणे तो सर्व काही बाबी प्रयत्नांनी प्राप्त करण्याची धडपड करतो. कोणत्या तरी निमित्ताने, कोणत्या तरी उद्दिष्टाने तो प्रयत्न करायला प्रवृत्त होतो. उद्दिष्टाशिवाय तो ध्यानधारणासुद्धा करणार नाही. ध्यानधारणा असो किंवा अन्य प्रयत्न असो, ज्ञानी पुरुष मात्र त्यापासून दूर असतो, कारण त्याला कोणत्याच फळाची अपेक्षा नसते. तो ध्यान किंवा अन्य कर्म करतो तेव्हा ते स्वाभाविकपणे कोणत्याही इच्छेशिवाय, धडपडीशिवाय, कोणत्याही उद्दिष्टाशिवाय आणि सहजपणे करतो. सूत्र 32. तत्त्वं यथार्थमाकर्ण्य मंदः प्राप्नोति मूढताम अथवा याति संकोचम अमूढ कोपी मूढवत. अनुवाद. मंदबुद्धी माणूस नेहमी क्षुद्र वासनांच्या विळख्यात सापडलेला असतो. त्यामुळे त्याला व्यक्तिगत स्वार्थाशिवाय दुसरं काहीच दिसू शकत नाही.
त्याचं सारं लक्ष शरीर पोषणाकडे लागलेलं असतं. इंद्रियांच्या उपभोगाशिवाय अन्य कोणत्याही बाबीत त्याला स्वारस्य नसतं. अशा संकोचित मनोवृत्तीच्या माणसाला शाश्वत सत्याची माहिती दिली तरी ती ऐकून तो मूढच राहतो. आत्मज्ञानाचा तत्वबोध अत्यंत सूक्ष्म बाबीचं विवेचन करणारा असून तो स्थूल बुद्धीच्या माणसाला कसा काय कळणार? ज्याचं चित्त वासनाग्रस्त आहे, अहंकारी आहे, इच्छा आकांक्षांनी भरलेला आहे, तो या तत्वबोधाला सुद्धा विकृत करून टाकेल. ज्याप्रमाणे विषामध्ये अमृत मिसळलं तर ते अमृतसुद्धा विष होतं, त्याचप्रमाणे मूढ माणसाला तत्वबोध सांगूनही तो वाया जाणार. याउलट ज्ञानी माणूस वरपांगी मूढ असल्यासारखा दिसत असूनही स्वतःतील चैतन्यशक्ती जाणून समाधी पावतो. बाह्यांगी मात्र ज्ञानी माणूस मूढ असल्यासारखा व्यवहार करतो, कारण आपली अनुभूती प्रगट केल्यामुळे कार्यात बाधा येईल हे तो जाणतो. तो ती अनुभूती प्रगट करू इच्छित नाही, कारण तिच्या प्रदर्शनामुळे अहंकार वृद्धिंगत होऊ शकतो. सूत्र 33. एकाग्रता निरोधो वा मूढैरभ्यस्यते भृशम धीराः कृतं न पश्यन्ति सुप्तवत्स्व पदे स्थिताः. अनुवाद. चित्तवृत्तीचा निरोध करण्यासाठी आणि एकाग्रता साधण्यासाठी अज्ञानी माणूस बरेच प्रयत्न करतो, परंतु ज्ञानी पुरुष निद्रिस्त व्यक्तीप्रमाणे आपल्या स्वभावानुसार शांत राहतो आणि तो काही करू शकतो असंही दिसत नाही. विवेचन. आत्मज्ञानासाठी कोणतीही विशिष्ट उपासना पद्धती स्वीकारावी लागत नाही. काहीतरी खटपट करून कोणाला आत्मज्ञान प्राप्त झालेलं नाही. बुद्धाने 6 वर्षे खूप वेगवेगळे प्रयत्न केले, पण त्याच्या हाती काहीच लागलं नाही आणि सर्व करणं सोडलं तेव्हा त्याला ज्ञानप्राप्ती झाली. ज्ञानप्राप्तीसाठी फार वेळसुद्धा लागत नाही. राजा जनकाला ज्याप्रमाणे एका क्षणात आत्मज्ञान झालं त्याप्रमाणे एका क्षणात त्याची प्राप्ती होते. काहीतरी प्रयत्न केल्यामुळे ते प्राप्त होतं ही समजूतच खोटी आहे. ज्ञानप्राप्तीसाठी करावं काही लागत नाही, फक्त जागृत होऊन पाहण्याची आवश्यकता आहे. सजगता, सावधानता हा बोध पुरेसा आहे. जे तुम्ही हरवलेलं नाही ते शोधणार कसं? जे आपल्याच आत आहे त्याचा शोध कशाचा? जो आपला स्वभाव आहे त्याच्यासाठी प्रयत्न काय करायचे? परंतु सारे प्रयत्न असतात ते अंतःकरणाच्या शुद्धीसाठी. जोपर्यंत चित्त निर्मळ आणि शुद्ध होत नाही तोपर्यंत आत्म्याची जाणीव होऊ शकत नाही. म्हणून अज्ञानी साधक चित्तवृत्तीचा निरोध करण्यासाठी किंवा एकाग्रतेसाठी वेगवेगळ्या प्रकारची साधना करतात. पुन्हा पुन्हा त्याचा अभ्यास करतात, कारण मन मोठं चंचल आहे. पुन्हा पुन्हा प्रयत्नपूर्वक एकाग्र केल्यावरही मन विषय वासनांकडे पुन्हा पुन्हा ओढ घेतं. विषय वासनांकडे मन वळू नये म्हणून प्रयत्न करण्यातच खूप काळ वाया जातो.
एकदा मन एकाग्र झालं आणि जागरूक झालं तर ज्ञानप्राप्तीसाठी वेळ लागत नाही. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी म्हणतात की अज्ञानी माणूस एकाग्रतेसाठी आणि चित्तनिरोध साधण्यासाठी बरेच प्रयत्न करतो, परंतु ज्याचं चित्त शांत झालं आहे त्याला काहीच करावं लागत नाही. तो झोपलेल्या माणसाप्रमाणे आपल्या स्वभावानुसार स्थिर आणि शांत असतो, कारण आत्मस्वरूपात विलीन झाल्यावर करण्यासाठी त्याच्यासाठी काहीच शिल्लक राहत नाही. सूत्र 34. अप्रयत्नात प्रयत्नाद्वा मूढो नाप्नोति निर्वृत्तिं तत्त्वनिश्चय मात्रेण प्राज्ञो भवति निवृत्तः. अनुवाद: प्रयत्न करून अथवा न करून अज्ञानी माणसाचे चित्तवृत्ती निवृत्त वा शांत होत नाहीत, पण ज्ञानी पुरुष केवळ तत्वाच्या अंतःकरणपूर्वक बोधामुळे सर्व चित्तवृत्तींच्या पाशातून मुक्त होतो. विवेचन. या सूत्रात अष्टावक्र स्वामी आत्मज्ञान प्राप्तीबद्दलचं एक महत्त्वपूर्ण सूत्र स्पष्ट करतात. चित्ताच्या वृत्ती प्रवृत्ती असंख्य असतात, त्या एक एक करून सोडण्याने कोणतंही यश प्राप्त होत नाही. शिवाय या सर्व वृत्ती म्हणजे झाडाच्या पानाप्रमाणे आहेत. मूळ आहे ते अहंकार आणि वासना. अहंकार आणि वासना कायम राहिल्या तर केवळ वरवरची पानं तोडल्याप्रमाणे एक एक चित्तवृत्ती सोडली तरी ती दुसऱ्या रूपात प्रकट होत राहते. मुळांना पाणी घालत राहिल्यावर पानं तोडल्याने फार काही साध्य होतच नाही. म्हणून अष्टावक्र स्वामी म्हणतात की अज्ञानी व्यक्ती कितीही प्रयत्न खुशाल करो, त्याच्या चित्तवृत्ती कधी शांत होत नाहीत, कारण त्याच्या आतील वासना तशाच शिल्लक आहेत. याविरुद्ध ज्ञानी माणूस आत्मतत्वाच्या बोधामुळेच सर्व वासना आणि चित्तवृत्तीच्या पाशातून मुक्त होतो. त्यासाठी त्याला प्रयत्न करावे लागत नाहीत आणि कोणतीही साधना करावी लागत नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.